मावशीची दोघांची ओळख झाली. ऋतू मावशी तुझी वाणी झाली. सोबत जायला लागली तर बघ. बरं आहेस का?
मायला धरून नाही तर काय आपल्या जन्मभर ह्याच्या बरोबर राहून आपण पापच करत आलो मायला धरून आणि माणूस असून.
हा, आमचं तिकीट ठेवली तीस ना समोरच्या? हा.
अरे बंदूक इथं कुठं? तिकडे फिरव त्यांना, लाव बंदूक.
लई सोसले रे गबऱ्या, लई सोसले.
गब्बर सिंग म्हणतात मला.
हे सोडा सोडा आपल्या बंधू भगिनीसनी. जय वीरू.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. श्रोते हो, नमस्कार. अखंड विश्वाला मंगलमय प्रेरणा देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक, तसेच भारतभूमीच्या रक्षणार्थ बलिदान देणारे असंख्य ज्ञात अज्ञात क्रांतीवीर आणि जवान यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून जनसेवा विकास मंडळ विकासले सणबूर आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. श्री गणरायाच्या कृपेने यंदा आम्ही
अठ्ठेचाळीसाव्या वर्षात
यशस्वी पदार्पण करीत आहोत. दरवर्षीची परंपरा कायम ठेवत याही वर्षी आपणासमोर सादर करीत आहोत एक समाज प्रबोधनात्मक जिवंत देखावा.
कोण म्हणतोय गब्बर मेला मेला? कोण म्हणतोय म्हणतोय गब्बर मेला मेला?
अरे संभा,
जरा दोन मिनिटं थांबा, इथं सगळाच झालाय खोळंबा.
का रे नकट्यानं, तिकडे टिटवेवाडीत तुम्हाला बॉम्बस्फोट करायला पाठवलं होतं, टकला बॉम्ब आलं.
आम्ही तिथे गेलो खरं त्या जय आणि विरू मुळे त्याच्या मायला सगळा डाव डिस्कटला.
गावातली माणसं आम्हाला बघून म्हणाली, भटकी कुत्री पकडाय माणसं आल्यात. गावाच्या तिकटीपाशी गेल्या हो. अहो गावाच्या तिकटीपाशी गेल्या हो.
काय झालं, काय झालं?
एक म्हातारा आलं की म्हणलं गावात फरक दिसायचा कुणाकडे आलाय.
होय,
आम्ही काय बोलायचं म्हणून थांबलो, तेवढ्यात म्हाताऱ्यानं पद्धतशीर हेरलं.
होय म्हणाला पाहुणा आईचं का राहुल. तेवढ्या जयवीरू आलं, जयवीरू आलं आणि तिने आम्हाला चाचपलं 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 आणि जवळ आरडीएक्स गावल्यावर चेचलं.
बदा.
I I I I I ग.
बस बस, ती दोन आणि आणि तुम्ही सहा काय समजून परत आला? सरदार खुश होईल, शाबासकी देईल. अरे अरे तुम्ही टिटवेवाडीतनं हात हलवत परत आला. आता आता याची सजा मिळणार तुम्हाला, याची सजा मिळणार.
दादा कोंडकेच भारी आहेत.
आम्ही तिथं बॉम्ब टाकायचा विचार केला होता, तेवढ्यात हातातलं बॉम्ब काढून घेऊन ह्यो म्हातारा त्याच्यावरच.
शी शी आथू. आता आता तुम्ही मरायला तयार व्हा.
मारा मारा, खरं आम्ही मेल्यावर तुम्हाला माणसं मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि ती पण आमच्या एवढी प्रामाणिक. मग बसा बोंबलत.
म्हणजे काय, सोडून सगळं घरदार तुमच्या नादाला लागलो सरदार. फायदा काय, पेन्शन नाही, प्रॉव्हिडंट फंड नाही आणि वर चोवीस तास ड्युटी.
हे शायरीच मारतय.
आथू. अरे बेनेनू, तुमचं तुमचं घरदार मी चालवतोय, तुमच्या बायका पोरासकट सगळा बोजा सांभाळून मी घाईला आलोय.
त्याच्या मारी धरून घाईला आलाय, त्याच्या उद्योग करताय कशाला? याच्यापेक्षा केसावर भुगा विकूया, नाहीतर आपला स्टोर रिपेरीचा धंदा सुरू करूया सरदार.
आथू. कानाखाली जाळ काढीन हरामखोरानो. आपल्याला आपल्याला इथं एकच काम करायचं आहे, दंगा, नुसता दंगा, बॉम्बस्फोट, मडाचं ढीग, रडारड. दुसऱ्या दिवशी बंद, सगळं थंड.
सरदार, अहो माणसं सुधारल्यात. परका माणूस दिसला का सावध होत्यात आणि शंका आली की दणका देतात. आई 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 ग.
तू
बास झाली त्यांच्या भित्रेपणाची लांबड.
आम्हाला मारायचे कॅन्सल झालेलं दिसतंय बहुतेक. हा, आणि जर मारायचे कॅन्सल झालं असलं तर उगाच आत हो आत हो करून बोंबलू नका. पुढचं काय करायचे सांगा.
कोण कोण आहे तो जय आणि कोण आहे तो वीर्या?
तुम्हाला मारायला म्हणजे तुमची एन्काउंटर करायला टपलेली ठाकूरची माणसं आहेत ती.
ठाकूर, त्या त्या अमेरिकेनं माझ्यावर एक कोटी रुपयाचं बक्षीस लावलंय. अरे अरे समजा गावामध्ये जरा कुठं माझं नुसतं नाव घेतलं
तर टंबरेल घेऊन माणसं जागा गावाला तिकडे पळत्यात हा? आणि पळता भुई थोडी होती. सरदारचं नाव ऐकून हा तुम्ही इथं जाग्यावर थांबा, जातो मारी धरून यांनी लगोलग घेऊनच येतो, तुम्ही बघतच थांबा.
आणि नाही आला तर
तुमचं तुम्ही सांभाळा सगळे. अहो येणार की राव मागे, मोरा जायला वाव हाय कुठे.
ठीक आहे, जा लवकर जा. तू.
गब्बरची माणसं छबी, जय, वीरू, ठाकूर यांना घेऊन आली. आता गब्बर सिंगला विरोध करणाऱ्यांचा, त्याचा दहशतवाद संपवणाऱ्या माणसांच्या जीवाला धोका निर्माण झाला. गब्बरनं त्यांचा छळ सुरू केला.
ही आली तर ती सगळीच हसती तया.
आओ आओ महारथी, आज आया है ऊंट पहाड़ के नीचे.
सोड मला, सोड. अरे कसला दोरा कुचकावला तुटतंय काय?
दुखतंय की र.
सर सर म्हणा, सर सर ना.
जय आणि वीरू.
बांधाला बांधा.
सर्कस सर्कस.
संध्या काळ्या, हे लय झकास काम केलं जा. तुमच्यावर आतापर्यंत खर्च केलेले सगळे पैसे फिटले. पण पण मला सांगा, ही चौघच्या चौघ एका जागी सापडली कशी?
एवढं तुम्हाला समजत नाही सरदार. हा, पहिलं या विर्याला पकडलं, विर्याला पकडल्या पकडल्या छबीला तिची दांडगी कळकळ वाटली हा, आणि ती म्हणली.
बोलायला बरं.
हो बांधले बांधले.
ठाकर, ए ठाकर, लय गंमत वाटत असेल नाही तुला? हा?
कवळ्या, तुला मर्दपणा वाटत असेल तर सोडून बघा मला.
अरे डोक्यावर पडलायस काय? हा, तू सोडायसाठी आणलं इथं. हा, हा. आता आता सगळ्यांनी झक्कास नाच गाणं बघायचं. छबे, ए छबे,
काय रे मुर्द्या?
सरदारला शिवी देते, ती बी बांधून घातलेला असता ना. गप कुत्र्यावाने नाचून दाखवायचं. हा, ती जिवंत पाहिजे ना तुला. नाच.
पकडते या हलकट कुत्र्यांसमोर नाचू नका.
अरे वेरो, ए वेरो, ऐक. अरे ते नाचले नाही तर तू मरशील आणि तू मेल्यावर मी तर एकटा काय करणार आहे? काय करणार?
म्हणजे
सांगतो ते ऐक रेम्या डोक्याच्या, बोलू नको ऐक. गब्बर, छबू नाचल ऐक. छबू नाच, प्लीज नाच.
मी नाचणार नाही.
तुझा बांध असेल.
वय मग आला जावा माझ्या बाला आणि नाचवा त्यालाच.
हा, तू काळ्या वरचा वरचा आणि घाल गोळ्याचा विरेला.
नको, माझ्या वीरूला मारू नका. लग्नाच्या आधीच मी विधवा होईन. नाचते मी.
आता डान्स बघून झाला. आता आता या सगळ्यांना संपवायचं. खल्लास खेळ खल्लास. आठू. ए गब्बर, लक्षात ठेव गबऱ्या, आमच्या इथले शांतता, एकात्मता, सर्व धर्म समभाव तुझ्यासारखी तीन पाट माणसं संपवायला बघतायत, पण ते शक्य नाही, कदापि शक्य नाही. हे हे गब्बरचं युग आहे आणि या कलियुगात बळी तो काम पिळी. आता मी घेणार शेकडो बळी, बॉम्बस्फोट करून मड्यांची पेटवणार होळी, ठिकठिकाणी थैमान घालणार अतिरेक्यांची टोळी. लक्षात ठेवा, जो जिहाद नहीं बोले उससे हमारी दुश्मनी. हम हम कश्मीर छीनेंगे, हिंदुस्तान से कश्मीर छीनेंगे, हिंदुस्तान में आतंक फैलाएंगे, आतंक तबाही मचाएंगे, बर्बादी करेंगे, हर हिंदुस्तानी मारेंगे, हर हिंदुस्तानी. आतू.
अरे काय अरे हिंदुस्थानी म्हणजे आपण बी त्यात आलो.
हा?
आईला म्हणजे गबऱ्या उद्या आम्हाला बी मारणार की.
हे मायला धरून नाही तर काय संध्या जन्मभर हिच्या बरोबर राहून आपण पापच करत आलो मायला धरून, आणि माणूस असून सैतानासारखं वागलो. अरे आपलीच माणसं आपण मारली ती ह्याच्यासाठी, आणि आता हे हर हिंदुस्थानीची दुश्मनी म्हणतंय. हा, हिच्या मायला देशाच्या विरोधात बोलतय, याला चांगलं पाणी पाण्याने सोडायला मायला.
अरे बागलानो, काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
काय नाही, तुमचं तेरावं घालायचा विचार करतोय.
काय?
हा नाही म्हणजे यांचं हो, यांचं तेरावं घालायला पाहिजेत की.
हा हा चल चल, या इकडे, घ्या ती बंदूक, घ्या ती बंदूक आणि मारा यांना, मारा. अरे अरे, तुम्ही सगळे मेला आता, मेला. हा, हा, अरे बंदूक इथं कुठे? तिकडे फिरव, त्याला लाव बंदूक.
लई सोसले रे गबऱ्या, लई सोसले.
गब्बर सिंग म्हणतात मला.
ए सोडा सोडा आपल्या बंधू भगिनीसनी. जय वीरू, ठाकूर साहेब, छबू, माफ करा आम्हाला. आणि बघा आता सगळीजण मिळून या दहशतवादाला संपवूया. अरे ज्या जन्मभूमीत जन्म घेतला तिचं ऋण विसरून आम्ही तुझं ऐकलो. आता त्यावेळा आमची अक्कल शेण खाय गेलती, पण आमचं डोकं ठिकाणावर आलंय आता, आणि म्हणून आम्ही तुला संपवणार. चला ना.
नाही नाही, सोडा मला, सोडा.
घबरा, तुला सोडणार नाही मी.
अय गब्बर, आमच्या देशाला तोडायचे स्वप्न बघत होतास, हरामखोरा.
वीरू, जय, मारा त्याला.
नाही नाही, ठाकूर, ठाकूर, मला सोड, मी तुझ्या पाया पडतो, सोड. आ, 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 आ. हरामखोर. आ, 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 आ.
शाबास शाबास शाबास. देशापेक्षा कुणीच श्रेष्ठ नाही हे तू पटवून दिलंस.
या अतिरेक्यांचं धाडस केवळ आपल्या भित्रेपणामुळे वाढत जातं. त्यांना सहकार्य करणारे लोक हेच खरे देशद्रोही आहेत.
वावरणाऱ्या सैतानांना यमसदने ढाळा. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
भस्म सर पे डाल के चलते हैं सीना तान के, डरता है हमसे वक्त भी, हम भक्त हैं महाकाल के.